तेरा का चौदा? पाच नंबर तास आहे बघा, तेरा चौदाला कुठं आहे बघा.
चौदा मध्ये पाच.
चौदा मध्ये पाच, चौदाला पाच.
मोर्या ग्रुप जांभळवाडी.
सुटला. गाडी क्रमांक सहा सुटला. सहा मध्ये तीन गाड्या पळतायत, त्यातली गाडी बाद झाली. दोघात लढत चालली. आड्याल मोरदरीकर आणि पड्याल वडकी वाणेवाडीकर दोघात लढत चालू. गाडी क्रमांक सहा मध्ये आड्याल मोरदरी आणि पड्याल वाणेवाडी वडकीकर आणि निर्वाद वर्चस्व.
पक्ष आहे काय?
वळवा मागा लगेच सात वळवायचं. गाडी क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न मोरदरी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसल्या नितीन आभारवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला आई काळूबाई प्रसन्न मोरदरी, सरपंच रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे, गणेशामदादा जगदाळे वडखल यांचा या ठिकाणी हरण्या तीनशे एक पाला आणि चुचडीला साई सागरनाना खुडे तांदुळवाडी बारामती यांचा पक्षा पाला. पक्ष आणि हरण्याची सुंदर गाडी आणली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र.
वळा सात वळा सात मध्ये काय भरत असेल शिवाजी तात्या मांगडे सुंदर तिरंगा ग्रुप.